नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत पुण्यातील मानाचे-5 गणपती. चला तर आपण बघूया मानाचा पहिला गणपती कसबा गणपती. मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी गणपती. हा आपला मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम. मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती. मानाचा पाचवा गणपती, शेवटचा गणपती केसरीवाडा गणपती. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.